नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. एक नवीन व्हिडिओसोबत आलेलो आहो. तर मी बुक केलेलं होतं ग्रेनारोचे वायरलेस मायक्रोफोन. तर ते डिलिव्हरी बॉयचा फोन आलेला आहे, तर तुम्हाला दाखवतो आता मी. ते बुक केलेलं आहे, 1710मध्ये पडलेलं आहे मला ते. दोन माईक आहेत ते मायक्रोफोन. व्हिडिओ बनण्याकरिता खूप अडचण जात होती, आवाज नव्हता येत होता, तर त्याच्यासाठी मी आणलेला आहे ते.
1711. बोलो मोबाईल आखिरी चार number.
7782.
Online cash?
Cash.
Cash. 1711. 1711.
वो माईक है, माईक.
फटाफट.
पहिलेच अनबॉक्सिंग केलेलं आहे मी, तर तुम्हाला आता दाखवत आहे. हे आहे Grenaro wireless microphone.
हे पाहू शकता मित्रांनो, हे पाहू शकता मित्रांनो, माईक इथं लटकवायचं असते आणि हे मोबाईलमध्ये लावायचं आहे. बघावं लागेल याची सेटिंग कशी आहे. तर दोन माईक आहेत. तुम्हाला व्हिडिओ चांगला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.